Take the next left onto Junnar Otur Road.
मित्रांनो नमस्कार, कसे आहात सगळे? आज आम्ही चाललो आहे.
वरती लाईन आहे काय हो?
लाईन आहे?
हट बापा बापा.
आम्हाला वाटलं असं,
ए हा लाईन आहे.
हा आम्हाला वाटलं असंच ट्रॅकिंग करत करत जायचंय, चढत चढत असं आरामात आरामात. पण तिकडे काय थांबत पण नाही जायचं. पप्पा एकदम टॉपला आहे का?
In three hundred meters, slight left.
नाही हो, लाईन नाही,
हे काय दिसत का?
लाईन नाहीये.
लाईन नाही, लाईन नाही, कंटिन्यू कंटिन्यू, लाईन नाही. पप्पा तुम्हाला काय दोन मिनिट
Slight left, then you will arrive at your destination.
इथे नाही इथे.
मम्मी जपू ना पाय.
कुठे घेऊ?
साईशा, वेट.
हम्म?
पप्पा,
बोल ना बेटा.
म्हणजे या देशाच्या पप्पा.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत लेण्याद्री या ठिकाणी, लेण्याद्री गणपतीच्या दर्शनासाठी. तर आपण दर्शनासाठी आलेलो, खूप पायऱ्या आहेत तिथे आणि तुम्ही बघू शकता.
मंडळी, आज आपण आलेलो आहे लेण्याद्रीचा girijatmaj अष्टविनायकापैकी सहावा गणपती असणारा सह्याद्रीच्या डोंगरातील गुहेत विराजमान असलेला लेण्याद्री गणेश गणपती girijatmaj अशी कित्येक नावे असणारा कुकडी नदीच्या तीरावरती लेण्याद्री गाव वसलेलं आहे. त्या ठिकाणचा हा गणपती बाप्पा म्हणजेच माता पार्वतीच्या तपश्चर्येचं फळ मानला जाणारा गणपती बाप्पा. आता लेण्याद्रीच्या दर्शनासाठी येताना तीनशे सात पायऱ्या पार कराव्या लागतात आणि लेण्याद्रीच्या परिसरात अनेक गुहा आहेत, लेण्या म्हणतात त्याला. यापैकी आठ लेण्यांमध्ये एक लेणीमध्ये गणेश म्हणजेच आपले लेण्याद्रीचे गणपती बाप्पा विराजमान आहेत बरं का. आणि देवस्थानातील सभा मंडप जो आहे तो एक्कावन्न फूट रुंद आणि सत्तावन्न फूट लांब आहे. आणि विशेष म्हणजे आत कोणताही प्रकाश नाही आणि तो नसताना सुद्धा ही लेणी सतत प्रकाशमान असते अशी हिची रचना आहे. आणि गुहेत म्हणजेच त्या लेणीत कुठेही खांब नाही, एका अखंड दगडात ही लेणी कोरलेली असून यातील एका दगडावरती श्रींची मूर्ती कोरलेली आहे. सूर्योदय ते सूर्यास्तापर्यंत गजाननांवर सूर्याचा प्रकाश राहतो आणि परिसरात पाण्याच्या चार टाक्या सुद्धा आहेत. तर याची आख्यायिका खूप मोठी आहे, परंतु या गणपती बाप्पाला जायचं जर म्हटलं तर तुम्ही जाणार कसं? तर हा गणपती बाप्पा पुण्यामधील जुन्नर तालुक्यात आहे बरं का. आणि अगदी पुणे नाशिक हायवे पासून नारायणगाव नारायणगाव या शहरातून जुन्नरला जो रस्ता जातो त्यांनी ओझर आणि lenyadri आणि शिवनेरी ही तिन्ही प्रेक्षणीय स्थळं तुम्हाला पाहता येतात आणि गणपती बाप्पाचं दर्शन सुद्धा करता येतं. आता मुंबईवरून जर कल्याण माळशेज मार्गे जर आले तर एकशे ऐंशी किलोमीटर lenyadri मंदिरात जाण्यासाठी किलोमीटर होतं आणि पुण्यातून नारायणगाव मार्गे जुन्नर मार्गे प्रवास केल्यानंतर साधारणतः एकशे चाळीस किलोमीटर अंतर आहे या lenyadri गणपतीचं. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा.
आ आ आ रे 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 ना रे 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 नु.